शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते अद्वय हिरेंचं मालेगावमध्ये जंगी स्वागत करण्यात आलं.
आई बाबा होण्याचे स्वप्न अजून पूर्ण झाले नाहीत का? आई बाबा होण्याचे तुमचे स्वप्न पूर्ण करा अपोलो फर्टिलिटीद्वारे. मोफत सल्ल्यांसाठी कॉल करा नऊ नऊ पाच तीन नऊ पाच नऊ तीन सात शून्य.
जेलमधून सुटका झाल्यानंतर अद्वय हिरेंचं मालेगावमध्ये स्वागत करण्यात आलंय आणि यावेळी कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. क्रेनच्या साहाय्यानं पन्नास फुटी हार आणि दोन जेसीबीनं फुलांचा वर्षाव करण्यात आला. फटाक्यांची आतषबाजी, ढोलताशांच्या गजरात कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. बाजार समितीच्या आवारात खासदार शोभा बच्छाव यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी अद्वय हिरे यांनी पालकमंत्री दादा भुसे यांच्यावर जोरदार टीका केली आहे.
फक्त निवडणूक होऊ द्या. मागच्या महिन्या मंत्र्यांना तुम्हाला आठवत असेल, मागच्या मंत्र्यांना मला आठ दिवस तुरुंगात ठेवलं होतं, मी त्याला अठरा महिने तुरुंगात टाकलं. ह्या पालकमंत्र्यांनी मला नऊ महिने तुरुंगात ठेवलं, ह्याला किती दिवस तुरुंगात टाकेल विचार करा. त्यामुळे आपल्याकडे माफी नाही, व्याजासह परतफेड करायला लागेल. आणि हिशोबाला मी खूप पक्का आहे, मी कॉमर्सचा विद्यार्थी आहे, मी मॅनेजमेंटचा विद्यार्थी आहे, माझा हिशोब चुकत नाही.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.